नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये, सिद्धूज फूड अँड ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
Travel vlogs, Siddhu travel.
Siddhesh Travel blog. तर आता हिवाळ्यानंतर उन्हाळ्यामध्ये गपचूप घरात राहून पावसाळ्यामध्ये आता परत एकदा एका ट्रेकिंगसाठी आम्ही जातो आहोत. आवाज तुम्हाला ऐकायला येणार नाही, थोडासा आम्ही थोडंसं शेवटी तोच प्रॉब्लेम आहे आमचा, म्हणजे नेहमीसारखाच आहे. आम्ही काय वायरलेस स्पीकर घेऊन फिरत नाही. तर आता आम्ही आहोत विरारमध्ये, नेहमीप्रमाणे विरारमध्येच असतो आणि विरारच्या जवळचेच आम्ही किल्ले सर करायला बघतो, लांब जायला बघत नाही आम्ही सध्या तरी. आणि एकदम सेफेस्ट असा ट्रेकिंग आम्ही ह्यावेळी करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे पावसाळा आता सुरू झालेला आहे, तर काही ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जाणं किती डिफिकल्ट असतं किंवा अवॉइडेबल असतं. तर हां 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 ठीक आहे, त्यांना जायला दिलं मी. तर असा म्हणजे आता आम्ही प्लॅन केलेला आहे, तर तुम्ही आमच्यासोबत राहा. सिद्धेश हा ब्लॉग कंटिन्यू करेल, मी पण मध्ये मध्ये माझं डोकं खुपसेल, तर सोबतच राहा आमच्या आणि ही जर्नी पूर्णपणे एन्जॉय करा. हां, तर मगाशी ॲक्च्युली आहे ना, मी काय केलेलं, हातात फक्त कॅमेरा पकडलेला, तर माझी फक्त मुंडी आली. सो आता मी सेल्फी स्टिक यूज केलेली आहे आणि प्रवासाला सुरुवात करतो आहे. हेल्मेट घातलेला आहे सिद्धेशने. आवाज हायवेला नेहमीप्रमाणे कमीच येतो म्हणून मी असा पकडला आहे. तो आता आपण मेन हायवेला पोचलेलो आहे. विरारमधनं, विरार फाट्यातनं बाहेर आलेलो आहे आणि आम्ही आता जातोय कुठच्या फोर्टला, असावा फोर्टला आम्ही जातोय. तर तुम्ही पण असावे आमच्यासोबत अशी आशा करतो आहे. जुळत नाही पण काय आपल्याला बोलायचंच आहे, बोलूया. तर हायवे पण जरा आहे तसा बऱ्यापैकी खाली, एवढी काय गर्दी नाही. पण हा ह्या साईडला जातोय म्हणजे टुवर्ड्स पालघर साईडला जातोय म्हणून काय एवढं जाम नाही. बट टुवर्ड्स घोडबंदर साईडला गेलो तर मरणाचं ट्रॅफिक असतं बाबा. तिकडनं म्हणजे बाईकने जाणं खूप नाही जाणं गरजेचं आहे. हे पण असेच सवंगडी चालता चालता बोलता भेटलेले आहेत. तर ते कुठे जातील I don't know, पण आपण आपल्याच डेस्टिनेशनवरती जातोय असावा फोर्टला. आता गाणं. हा, तर हा मोठा ट्रेलर आहे बाजूला, दाखवतो तुम्हाला.
तर तो ट्रेलर आहे, त्याच्यामुळे आवाज अजून कमी आला असता. ट्रेलर गेला तर खूप मजा येईल. कारण की मगाशी मला तुम्हाला सांगितलं की आम्ही हिवाळ्यानंतर उन्हाळ्यामध्ये घरात गपचूप बसलो आणि पावसाळा जसा सुरू होतो तसा परत एकदा बाहेर पडलेलो आहे. नाही म्हटलं तरी या अगोदर सिद्धेशने अजून बऱ्याच काही ट्रिप केल्या मीन वाईल त्या टायमामध्ये, जेव्हा मी नव्हतो. आणि आता मी परत आलो आहे सोबत एक शॉर्ट ट्रिपसाठी, जास्त लांब नाही आहे. आणि जो फोर्ट आम्ही सिलेक्ट केलेला आहे दिस टाईम तो एवढा डिफिकल्टही नाही आहे. तर त्या ठिकाणी चाललेलो आहे असावा फोर्टला. असावा फोर्ट, आणि तुम्ही पण असावे सोबती आमच्या, अशी आशा बाळगतो. ठीक आहे, आता आम्ही लेक जवळ पोचलेलो आहे, लेक. तो आता इकडनं आम्ही जास्त नाही किती तरी पण एक 50 ते 60 किलोमीटर आहे, तरी जास्तच आहे म्हणा, एवढा लांब आहे ते आमचं डेस्टिनेशन. तर तुम्ही आमच्यासोबत राहा आणि ह्या ट्रिपचा आनंद घ्या. आणि गाणं आता लावणार नाही, गाणं लावतो चांगलं. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेऊन बाईकवरती चाललो आहे गडावरती.
रोड पूर्ण वाटून टाकतो.
तर एक 15-20 किलोमीटरच्या नंतर आम्हाला असं ट्रॅफिक भेटलेलं आहे. पूर्ण गाड्या जाम आहेत. असं घोडबंदर साईडला तुम्हाला ट्रॅफिक मिळतं जाताना, तसंच ह्या साईडला पण भेटलं. बट आता मी कॅमेरा तेव्हा बाहेर काढला जेव्हा थोडं ट्रॅफिक कमी दिसतं, तर ह्याच्यापेक्षा जास्त ट्रॅफिक होतं. But we have manage to cross that traffic in a proper way. आणि आता एकदम कसा दिसतोय मी आता, तर मिळाला आहे मार्ग आता जायला. तर ट्रॅफिकमध्येच होतो. या पावसाळ्यात गाड्या, बाईक तुम्ही जेवढ्या जमेल तेवढ्या स्लो आणि सेफली चालवा. I have seen many accident here, but बाईकचे नव्हते. कधी कधी आपली चुकी नसताना पण वेळ काळ जर खराब असेल तर काय होईल सांगता येत नाही. तर माझं म्हणणं आहे तुम्ही तुमच्या एंडने सेफ चालवा, म्हणजे काय बाकीचं काय देवावर सोडतो.
सोबत आम्ही हा व्हॅनिटी घेऊन चाललो आहोत. दिसता तुमका कडेन जाऊन जरा आराम करूक भेटलो. अरे आमच्या पुढे गेली व्हॅनिटी व्हॅन. नाही रे, कॅमेरा चालू केलाय. आता काय त्या नवीन काहीतरी दाखवू कोया का बघतो दाखव. असो जाम हा परत
गाठी आता
गल्ल्या गल्ल्यातनं जायचंय आता आम्हाला.
आता ट्रॅफिक दाखव परत.
ट्रॅफिकच दाखव. अरे यार यहाँ हम फंस गए, फिर वापस राईट.
हे फसून गेला. तुला पाय संपायला फक्त.
हे सापशिडी, हा सापशिडी चालली आहे आमची. जसे जसे सोंगटी टाकतोय तसं तसं आम्ही
नाही गावाला
that's it guys. ह्याच्या पुढे
थोडासा भेटला ना गॅप. मला वाटतं लेफ्ट करणार, लेफ्टला पण नाही. हात दाखव परत.
दादा आया खाली आम्ही
आमचा हात दाखव.
नाही तर या आईला चढवशील. व्हॅनिटी जाऊ जाऊ थांब थांब, हा चालवत नाही तोपर्यंत काढायची. लेफ्टला घे.
हात दाखव परत.
निकल रहे हम लोग, निकल रहे. काका बघू नको हमको.
गल्ली झाली गल्ली साईडची.
हम छोटुक छोटुक से रस्ते से हम लोग निकल रहे.
अरे
थांब हा दादा, आम्ही आम्हाला चिरडशील. हा इकडे जरा चांगला भेटलेला आहे जागा. गॅप गॅप खाली तर सगळे कंटेनरच आहेत, छोट्या गाड्या खूप कमीच दिसत आहेत. ॲक्च्युली आम्ही ओव्हरब्रिज चढलो, तो नाही चढायला पाहिजे होता. आम्ही मॅप वगैरे बघितला नाही ना, नंतरला रिअलाइज झालं साला इधर तो बहुत बडा ट्रैफिक है, अभी यहाँ से गाडी निकालेंगे कैसे. हो हॉर्न वाजवून ठेव त्याला, म्हणजे आम्ही येतो. हा नाही तर तो चढवेल.
तुझा फक्त पाय संपवा, पाय काय होतं माहितीये?
लांब तुझा तू तू पाय लांब केले म्हणजे माझे पाय रिकवर झाले.
अच्छा असं आहे.
हा तुझे पाय खाली नसतील तर मग तू अंदाजा नाही घेऊ शकत.
नाही अरे नाही, हा ते आहे. नाही टर्न बिन मारताना ना ते दिसतं ना जरा, दादाच्या एकदा लागलं पायाला.
हा
टेम्पोवरला मी कट मारत होतो असं.
हा
हे मागचं हे असतं ना, हे गाड असतं ना, हे तेच लागलं त्याच्या.
हा ओके.
हे शूज घातलेला म्हणून काय वाटलं ना.
हा मा कसम जाऊ दे.
नाही जाऊ दे, गेली.
हा राईट नाही करायला, हॉर्न वाजव.
जाऊ दे जाऊ दे, किती जाणार तिकडे.
गरम झालं. आम्हाला कल्पना नव्हती या बाबतीत, बट आता काय करणार? We have to face this, then only we can no able to reach at our destination. We can't give any excuses now. If we plan, then we have to execute. Execute. Wow, कुठची भाषा रे? हो, तेच दाखवतोय आता मी. मला बघा थोडा वेळ.
इथून गेली असतील आपली ना,
गेली असती घे पाठी. पाऊस येईल परत आता.
ते जात नाही.
नको तर राहू दे, सोड सोड. मी बघतो तिकडे. आई ग, पडला. बघतो जरा.
कसं ना.
हा ये. आई ग, ढोंगणा दुखली ती दुखली. पाय पण असे एका ठिकाणी एकदम गच्च झाले. तर आता पावसाची झडप येणार आहे.
काय करता तेवढा तू आला.
<laughs> जरा पाऊस येतोय. आपण ये काय नाही ना. तर बघा, मी असा चाललेलो आहे या सगळ्या गाड्यांमधून. तर I don't know कधीपर्यंत पोहोचेन, पण सोबत राहा. हा बघा, असं पण मला थोडा वेळ उतरायचं होतंच गाडीवरनं, तर हाच एक बहाणा मिळाला. चला पुढे आता हे दिसतच आहे, मी माझ्या मित्राला वेट करतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपला बाला माझ्यासोबत होता. त्यांनी तुम्हाला स्टार्टिंग केलीच असेल की आम्ही कसा आलो वगैरे. आणि आता आम्ही मनोरच्या पुढे आलो आहे. मनोरवरून आम्ही लेफ्ट टर्न घेतला, म्हणजे 3 किलोमीटरच्या नंतर लेफ्ट टर्न आहे. तुम्हाला दाखवतो हायवेच्या इथे. तर ट्रॅफिक भरपूर होता, ऑलमोस्ट अर्धा ते पाऊण तास आमचा ट्रॅफिकमध्येच गेला. तर आता इथून 20-25 मिनटं दाखवत आहे. तर 20-25 मिनटात आम्ही पोचू, ऑलमोस्ट 11 वाजेपर्यंत पोचू.
आम्ही सुसूवरनं आलेलो, सुसूवरनं आलोय, सुसू करायला गेलेलो.
तो हा बघा, हा तुम्हाला कोणासारखा दिसतो मला सांगा. बॉबी देओलसारखा वाटतो की ना?
ये
त्यानंतर डान्स करणार आहे त्याचा. तो आता आम्ही आता बाला गाडी चालू आणि मी कंटिन्यू करेन. चला.
जेव्हा आलात पुढे मध्ये आहे, तर तिकडनं आल्याच्या नंतर 2 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला लेफ्ट घ्यायचं.
सरळ रोड पकडायचा.
लेफ्ट गेलं की हा असा कच्चा रस्ता भेटतो. बघा, माणसं येतातच जातात इथून. आणि पुढे आता बाला गाडी चालवतोय. हा, फुल बॉबी देओल गाडी चालवतो आमचा. पुढे वरती डान्स असणार आहे बॉबी देओलचा. गाणं
असो डान्स असेल नसेल, पण तुम्हाला सांगायचं होतं की जर तुम्ही आलात कधी इकडे असावा फोर्टला विसावा घ्यायला, तर बोईसर फाट्यावर लेफ्ट मारायचा.
हा
लेफ्ट मारल्यानंतर भरपूर किलोमीटर, म्हणजे ते 4 ते 5 किलोमीटर लांब आहे. त्याच्यानंतर जर कोण तुमचा मित्र सोबत असेल तो बोईसरवर आला, तो सांगेल आपल्याला की किती किलोमीटर नंतर लेफ्ट आहे वगैरे. पण जर तुम्ही आलात विरार साईडने तर तुम्ही तिकडनं 3 ते 4 किलोमीटर नंतर लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला असा माती असा चालू असा कच्चा रोड मिळेल. कच्चा रोड दाखवताना असा कच्चा रोड मिळेल. हा तरी चांगला आहे, ह्याच्यापेक्षा पण कच्चा रोड तुम्हाला भेटणार. सो तो आपल्याला कच्चा रोड तो सरळ सरळ पुढे पुढे बोलतो, पुढे घेऊन जायचा आहे. पुढे जात जात आपण आता थोड्या वेळात पोहोचू अशी आशंका आहे, कारण की आपण असे दाखवत होते की ते 11 ते 12 किलोमीटर लांब आहे बोईसर फाट्यावरनं. तर आता पोहोचलेलो आहोत आम्ही, बघूया आता किती वेळात आम्ही पोहोचतो.
इकडे आलं
हा हा इकडे आला, ठीक आहे, इकडे आला.
घाबरला मुलगा. तर फायनली आम्ही पोचलोय आणि मागे बघू शकतात गाडी लावलेली आणि मागे राहुल पोटनीस तो आलाय. आणि आता तो ह्याला बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये काल दुगच्या. तर ऑलमोस्ट 2 वर्षांनी आता आम्ही भेटलोय. राहुल, कसं वाटतंय मग?
एकदम जबरदस्त. आता तर परत आपण ट्रेक चालू करूया. आता बघूया अजून पुढे काय करायचं आहे. हा कम्पॅरेटिव्हली थोडा वेगळा ट्रॅक असणार आहे आणि सिद्धेश तर आहेच आपल्याबरोबर व्हिडिओमध्ये.
ओके
चला मजा करूया.
ओके, चला मग आता आम्ही आलो इथे. जेव्हा आलो आतमध्ये तर आम्हाला 2 टर्न भेटले. म्हणजे एक मामाचं गाव असं मोठं होर्डिंग होतं, तर तिकडनं आम्ही राईट घेतलं आणि नंतर परत आतमध्ये आल्याच्यानंतर एक लेफ्ट होतं. थोडं विचारत विचारत यावं लागेल, ना तर तुम्ही कन्फ्यूज व्हाल आतमध्ये. आणि आता आम्ही ट्रेक सुरू केला. हा बेडूक केवढा मोठा आहे, दिसत पण नाही. <laughs> तर आता आम्ही पुढे स्टार्ट करतोय ट्रेकला. तर बघा किती वेळ लागतो आणि माझं काय स्थिती होणार आहे.